नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे Vani Dindori टोमॅटो मार्केटचे बाजाराचे व्हिडिओ बघायला मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती Vani दिंडोरी आजचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, मार्केट वेळ दुपारी तीन वाजता असते. वार शुक्रवार दिनांक नऊ जानेवारी दोन हजार सव्वीस. मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. प्रति जाळी टोमॅटो बाजारभाव. तर मित्रांनो, वीस किलो कॅरेटचा बाजारभाव असतो. तर चला बघू आजची वणी टोमॅटो मार्केटची आवक किती होती ते बघू. Vani Tomato Market आजची टोमॅटो कॅरेट जाळी आवक मित्रांनो आठशे एकतीस कॅरेटची आवक होती मित्रांनो वणी टोमॅटो मार्केटमध्ये. तर चला बघू आज वणी टोमॅटो मार्केटमध्ये काय लेवल होती ते बघू. तर मित्रांनो, आज कमीत कमी बाजारभाव एकशे ऐंशी रुपयापासून स्टार्टिंग होती. एकशे ऐंशी रुपयापासून ते दोनशे रुपयापर्यंत आज कमीत कमी बाजारभाव होता. तसेच मित्रांनो, आजची सरासरी लेवल वणी टोमॅटो मार्केटची दोनशे एकवीस रुपयापासून ते दोनशे एकसष्ट रुपयापर्यंत आज सरासरी लेवल होती मित्रांनो. वणी टोमॅटो मार्केटमध्ये दोनशे एकवीस रुपयापासून ते दोनशे एकसष्ट रुपयापर्यंत. तसेच आज जास्तीत जास्त बाजारभाव दोनशे ऐंशी रुपयापासून ते तीनशे एक रुपयापर्यंत आज जास्तीत जास्त बाजारभाव होता. दोनशे ऐंशी रुपयापासून ते तीनशे एक रुपयापर्यंत आजची वणी टोमॅटो मार्केटची हायेस्ट लेवल तीनशे एक रुपयापर्यंत होती मित्रांनो. तसेच मित्रांनो, आता दिंडोरी टोमॅटो मार्केटची आवक बघू. आजची कॅरेट जाळी आवक एक हजार आठशे त्रेसष्ट कॅरेटची आवक होती दिंडोरी टोमॅटो मार्केटमध्ये. तर चला बघू आजची दिंडोरी टोमॅटो मार्केटची काय लेवल होती ते बघू मित्रांनो. तर मित्रांनो, आज कमीत कमी दोनशे रुपयापासून ते दोनशे एकतीस रुपयापर्यंत कमीत कमी बाजारभाव होता मित्रांनो. दोनशे रुपयापासून ते दोनशे एकतीस रुपयापर्यंत कमीत कमी बाजारभाव दिंडोरी टोमॅटो मार्केटमध्ये. तसेच दिंडोरी टोमॅटो मार्केटची सरासरी लेवल दोनशे एकावन्न रुपयापासून ते दोनशे एकाहत्तर रुपयापर्यंत सरासरी लेवल होती मित्रांनो. दोनशे एकावन्न रुपयापासून ते दोनशे एकाहत्तर रुपयापर्यंत. तर मित्रांनो, आज सरासरी लेवल दोनशे एकाहत्तर रुपयाच्या आतच होती. तसेच आज जास्तीत जास्त बाजारभाव दोनशे नव्वद रुपयापासून ते तीनशे अकरा रुपयापर्यंत आज जास्तीत जास्त बाजारभाव होता. तर दिंडोरी टोमॅटो मार्केटचे हायेस्ट बाजारभाव तीनशे अकरा रुपयापर्यंत होते मित्रांनो आज. तर शेतकरी मित्रांनो, असेच रोजचे Vani Dindori टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे Vani Dindori टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.